मित्रांनो मित्रांनो मी चंद्रकांत पाटील. आपण याच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बांधकाम कामगाराला जे शिक्षणासाठी, जे त्याच्या मुलाच्या शिकण्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळते वीस हजार रुपये ते पंच्याण्णव हजार रुपये लाख रुपयापर्यंत, ती कशी तुम्ही क्लेम करायची आहे, ए टू झेड प्रोसेस आपण पाहणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत बांधकाम कामगाराचा अर्ज केला नसेल, नोंदणी केली नसेल तर ऑनलाईन नोंदणी कशी करायची तीही एक रुपयामध्ये फक्त, त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, व्हिडिओ जाऊन पहा, व्हिडिओमध्ये दिलेली प्रोसेस पूर्ण करा. आता तुम्हाला बांधकाम कामगार या वेबसाईटवरती येऊन जायचं आहे. या वेबसाईटचे लिंक सरळ सरळ तुम्हाला डिस्क्रिप्शनवरती भेटून जाईल. जिथं तुम्हाला एम बी ओ सीची वेबसाईट आहे, Maharashtra building and other constructions workers. इथं जाऊन हिला ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. या बाजूला तुम्हाला मराठी असं लिहून येतं, तुम्ही इथं मराठीवरती जाऊन डायरेक्ट क्लिक करू शकता, जेणेकरून तुमची जी ही लँग्वेज येणार आहे सर्व काही ही मराठीमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. ते पाहू शकता तुम्ही आता इथं सर्व आपल्याला मराठीमध्ये दिसून येत आहे. तुम्हाला इथं भरपूर काही ऑप्शन आहेत, जसं झालं बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार नोंदणी अर्ज, बांधकाम नवीन नूतनीकरण म्हणजे जे आपण आपला फॉर्म रिन्यू करतो हे ते ऑप्शन आहे, बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन, बरेच काही ऑप्शन आहेत ज्याची माहिती आपण पुढे प्रकारे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो मी सरळ सरळ तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवतो. इथं डाउनलोडवरती आल्यानंतर मला एक ऑप्शन येत आहे डाउनलोड, मी डायरेक्टली डाउनलोड करतो. डाउनलोड केल्यानंतर इथं भरपूर काही ऑप्शन आहेत. मी खाली स्क्रोल केल्यानंतर मला इथं शैक्षणिक योजना अर्जाचे फॉर्म, शैक्षणिक योजना अर्जाचे फॉर्म वरती आल्यानंतर मला इथं ई झिरो फोरवरती येत नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्याचे आणि पत्नीची पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाचे पुस्तके शैक्षणिक सामग्रीसाठी प्रतिवर्ष वीस हजार रुपये खर्च. तुम्हाला जर दोन मुलं असतील आणि पत्नीचंही शिक्षण चालू असेल तर तुम्हाला या दोघींचा लाभ, या तिघींचा लाभ या बांधकाम कामगाराच्या कार्डामार्फत होणार आहे. पहिले तर एक गोष्ट समजून घ्या, बांधकाम कामगाराचं तुमचे प्रोफाईल असेल त्या प्रोफाईलमध्ये तुमच्या पत्नीचं आणि त्या दोन पाल्याचं नाव असणं महत्त्वाचं आहे. नसेल तर ते लवकरात लवकर तुम्ही ते नाव ॲड करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ मिळेल. आता हे कोणाकोणाला मिळणार आहे? पहिली कुठलेही बारावी झालेल्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही डिग्री घेतलेली असेल, B C A, B com, B S C computer, B A, M A वगैरे वगैरे कुठलीही डिग्री असेल त्या सर्व मुलांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार आहे. किंवा त्या ज्याचं बांधकाम कामगाराचं कार्ड असेल त्याच्या पत्नीने सुद्धा जर ॲडमिशन घेतलं असेल तर त्या तिघी वर्षाची जे तीन वर्षाची तुमची डिग्री होणार आहे, प्रतिवर्ष दोन हजार रुपये खर्च तुम्हाला मिळणार आहे. तीन वर्ष तुम्हाला साठ हजार रुपये मिळणार आहेत. तर काय करायचे, कशी प्रोसेस आहे पाहूया. मी या फॉर्मवरती डाउनलोडवरती क्लिक करून पाहून घेतो. डाउनलोडमध्ये आपण ए टू झेड प्रोसेस पाहणार आहोत. पहिली, जशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईनला दिसून येतो आहे त्याचप्रमाणे तुम्हाला हाच फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. फरक एवढाच आहे की नोंदणी दिनांक ही ॲटोमॅटिकली येणार आहे आणि जावक दिनांक ही पण ॲटोमॅटिक येणार आहे ज्या दिवशी तुम्ही अर्ज करशाल त्या दिवस. नूतनीकरण दिनांक भरणं आवश्यक नाही आहे, जेणेकरून म्हणजे तुम्ही जर एक वर्ष अगोदर एक वर्ष झालं तुम्हाला घेऊन आणि तुमचं अजूनपर्यंत रिन्युअल झालंच नाही, त्याला आवश्यक नाही झालंच पाहिजे असं काही. रजिस्ट्रेशन क्रमांक हाही तिथं ॲटोमॅटिक येणार आहे. आधार क्रमांक सिस्टीम ॲटोमॅटिक घेणार आहे, तुम्हाला कुठल्याही पद्धत करायची गरज नाही. इथं अर्जदाराची वैयक्तिक माहिती जी राहणार आहे, तुम्ही ऑटोमॅटिकली जेव्हा तुमच्या प्रोफाईलमध्ये नाव ॲड करशाल ते येणारच आहे. तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारची प्रोफाईल ॲड करायची गरज पडणार नाही. खाली यायचं आहे, अर्जदाराचे बँक तपशील, बँक तपशील द्यायची मित्रांनो. हे जर ॲटोमॅटिकली घेत नसेल तर I F S C code, बँकेचं नाव, बँकेची शाखा कुठली शाखा आहे, बँकेचा पत्ता आणि अकाउंट नंबर हे द्यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही ते घेशाल तर अर्जदाराचा जो नाव आहे हे ॲटोमॅटिक येणार आहे. तुम्ही ऑलरेडी अपडेट असाल म्हणून येत नसेल तर तुम्ही हे फिल करायचं मॅन्युअली. वय, महाविद्यालयाचे नाव, तुमच्या कॉलेजचं जे नाव असेल ते नाव, कॉलेजचा पत्ता आणि पदवीचे नाव. हे पदवीचे नाव जिथं आहे ना डिग्री, इथं तुम्हाला लिस्ट येणार आहे. लिस्ट, त्या लिस्टवरती तुम्हाला सर्च करायचं आहे तुमचं, तुमची जी डिग्री असेल बी कॉम वगैरे, आणि ते तिथे क्लिक करून घ्यायचं आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार किती चालू आहे, तुम्ही कितीमध्ये ॲडमिशन घेतलं, दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस, पहिलं वर्ष दुसरं वर्ष चूज करून घ्यायचं आहे. महाविद्यालयाची ईमेल I D देणं आवश्यक आहे मित्रांनो, नाही तर तुमचा फॉर्म हा त्रुटीमध्ये येऊ शकतो. महाविद्यालयाचा फोन नंबरही द्यायचा आहे, तुमचा कॉलेजचा नंबर द्यायचा आहे. प्रवेश दिनांक, ज्या दिवशी तुम्ही ॲडमिशन घेतलेला असेल तीही दिनांक इथं टाकायची आहे. आणि तुम्हाला काही डॉक्युमेंट लागणार आहे ते अपलोड करण्यासाठी पहिली मी सांगतो कुठे कुठे डॉक्युमेंट. मागील वर्षाची पात्र गुणपत्रक, म्हणजे जर तुम्ही फर्स्ट इयरमध्ये असाल तर बारावीचं द्यायचं आहे आणि सेकंड इयरमध्ये असाल तर तुमचं जे फर्स्ट इयरचं असेल ते द्यायचं आहे आणि थर्ड इयरमध्ये असाल जे तुमचं सेकंड इयरचं आहे ते इथं द्यायचं आहे. चालू शैक्षणिक वर्षाची पावती, शैक्षणिक प्रवेशाची जी पावती असेल ती द्यायची आहे. चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र तुम्ही द्यायचं आहे ते कॉलेजमध्ये घेऊन. पुस्तक आणि इतर लेखणी पावती, तुम्ही लेखणी पावती घेतलेली असेल, पुस्तकं घेतलेली असेल, नसेल तर घ्या, त्याला बिल घ्या, ते बिल इथे अपलोड करायचं आहे ओरिजिनल. महाविद्यालयाचे ओळखपत्र पर्यायी आहे, ऑप्शनल आहे, देऊ शक देऊ देऊ शकशाल तर द्या, नाही तर काही आवश्यकता नाही, जेणेकरून द्या म्हणजे तुमचा फॉर्म हा त्रुटीमध्ये येणार नाही. आधार कार्ड ॲप्लिकेशन नंबर, लागू सदस्याचा नंबर द्यायचा आहे तुम्हाला.
हमीपत्र द्यायचे मित्रांनो. हमीपत्र कुठून मिळणार आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी हमीपत्राची सरळ लिंक देतो आहे. हमीपत्र तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. रेशन कार्ड द्यायचे मित्रांनो. रेशन कार्ड तुमच्याकडे आवश्यक आहे, असणं आवश्यक आहे. रेशन कार्ड नसेल तर रेशन कार्ड बनवा आणि रेशन कार्ड सुद्धा इथे तुम्हाला द्यायचं आहे. अशा प्रकारे हा फॉर्म सबमिट झाला, सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्याचा पंधरा ते वीस दिवसात तुम्हाला त्या तिथंच तुम्हाला ते सिस्टममध्ये तुम्हाला दिसून येतं आणि तुम तुमच्या हे जे पैसे येणार ते डीबीटी मार्फतमध्ये हे पैसे तुमच्या अकाउंटला डायरेक्ट येणार आहेत. ज्या अकाउंटला तुमचा आधार लिंक राहणार आहे त्या अकाउंटला हे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, sarakari yojana या चॅनलवरती तुम्हाला सरकारी योजनेअंतर्गत पूर्णपणे माहिती मिळत राहते. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कुठल्याही मनात शंका असतील, प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, मी आवश्यक त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.